Hello everyone, welcome back to my channel. आताच मी भात बनवलेला आहे आणि अंड्याचं ऑमलेटसुद्धा बनवणार आहे. यासाठी मी 3 अंडी फोडून घेतलेली आहेत. प्रॉपर वॉश करून मी अंडी घेतली. एक कांदा मी चिरून घेतला, एक टोमॅटो ॲड केला. टोमॅटोच्या सीड्स नाही घेतल्या. 2 हिरव्या मिरच्या व्हर्टिकली स्लिट करून बघितल्या की त्यामध्ये काही खराब पार्ट नाही आहे ना. त्यानंतर मी त्यांना चॉप केलं. चवीपुरतं मीठ मी ह्याच्यात ॲड केलेलं आहे. इथे इंडक्शन ऑन केलेलं आहे. इंडक्शनवर पॅन म्हणजेच तवा ठेवलेला आहे. नॉनस्टिक तवा आहे हा. आणि त्यावर मी कोल्ड प्रेस्ड तिळाचं तेल ठेवलेलं आहे आणि सॉरी, ओतलेलं आहे आणि ते तेल गरम होत आहे. हातात लाकडाचा चमचा आहे आणि आता थोड्याच वेळात मी आता ऑमलेट बनवायला सुरू करणार आहे. तर आता मी ह्यावर ऑमलेट बनवायची प्रोसेस सुरू करत आहे. अजून थोडं ॲड करतो आणि ह्याला पसरवतो. तर आता इंडक्शनची पॉवर मी वाढवलेली आहे. मॅक्सिमम म्हणजेच 2000 वॉट्सवर ठेवलेलं आहे आणि मॅक्सिमम हीट मिळायला हवी. चॅनलवर वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओज अवेलेबल आहेत, ते तुम्ही पाहू शकता. चॅनलवर नवीन असाल तर नक्की प्लीज सबस्क्राईब करा. तर आज मी भात आणि अंड्याची पोळी एन्जॉय करणार आहे. आता माझ्याकडे कोथिंबीर नाही आहे, नाहीतर फ्रेश कोथिंबीरसुद्धा ॲड केलेली असती मी. एका साईडने नीट फ्राय झालेलं आहे अंडं आणि आता मी परतणार आहे. हे पहा, अंडं एका साईडने नीट फ्राय केलं आहे आणि मी फ्लिप करताना सुद्धा दाखवलं. ऑलमोस्ट 90% अख्खं इंटॅक्ट आहे, न तुटता त्याला मी परतलेलं आहे. ह्या साईडने मस्त असा कलर आलेला आहे त्याला, ब्राउनिश. आणि इंडक्शनला मी परतण्याच्या आधी कमी केलेलं होतं. 2000 वॉट्सवरून इथे 700 वॉट्सवर आणलेलं, नाहीतर अजून करपत गेलं असतं ते. कारण परतताना सगळं एका साईडने असं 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 धरून ते पहिलं घ्यायला लागतं कावील त्यावर. आणि आता सुद्धा मी 700 वॉट्सवरच ठेवलेलं आहे. तर लो पॉवरवर आता होऊ दे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. Thanks for watching. Take care. See you in the next video. Bye.